केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि माहिती प्रसारण मंत्री राज्यवर्धन राठोड यांनी आपला उमेदवारी अर्ज भरत आहेत आणि राजनाथ सिंग लखनौमधून तर राज्यवर्धन सिंग राठोड हे जयपूर ग्रामीणमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. अर्ज दाखल करण्याआधी राजनाथ सिंग यांनी लखनौमधून भव्य रॅली काढली होती. सकाळी साडेनऊ वाजता राजनाथ भाजपाच्या प्रदेश कार्यालयात पोहोचले. तिथे त्यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. त्याचबरोबर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून त्यांचा रोड शो सुरू झाला. जीपीओ हजरतगंज, मेफेअर नाका, परिवर्तन चौक या मार्गाने हा रोड शो जात होता. बारा वाजण्याच्या सुमारास राजनाथ सिंग आपला अर्ज दाखल करणार आहेत. लखनौची जागा हाय प्रोफाईल समजली जाते आणि इथे समाजवादी पार्टी आणि बसपाला कधी विजय मिळालेला नाहीये. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून भाजपानं ह्या जागेवर कब्जा केलाय. मुस्लिम, ब्राह्मण, वैश्य आणि अनुसूचित जातींचे मतदार इथे निर्णायक भूमिका बजावत आहेत. आपण पाहू शकतो ही थेट दृश्य राजनाथ सिंग यांच्या या रोड शोची. सध्या त्या ठिकाणी ते भव्य रोड शो करतायत आणि त्यानंतर ते दुपारी बारा वाजता आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. हा road show G P O Hazratganj, Mayfair नाका, परिवर्तन चौक या मार्गाने जाणार आहे आणि एकूणच सध्या आता राजनाथ सिंग अर्ज दाखल करण्यासाठी त्यांची भव्य रॅली निघालेली आहे. मोठं शक्ती प्रदर्शन इथे करण्यात येत आहे. बाराच्या सुमारास राजनाथ सिंग आपला अर्ज दाखल करतील. लखनौची जागा हाय प्रोफाईल समजली जाते आणि इथे समाजवादी पार्टी आणि बसपाला कधीही विजय मिळालेला नाहीये, कारण एकोणीसशे एक्क्याण्णव पासून भाजपानं ह्या जागेवर कब्जा केला आहे. मुस्लिम, ब्राह्मण, वैश्य आणि अनुसूचित जातींचे मतदार इथे निर्णायक भूमिका बजावतात. आता राजनाथ सिंग आपला उमेदवारी अर्ज थोड्याच वेळात दाखल करतील. दुपारी बारा वाजता राजनाथ सिंग आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. लखनौमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. याआधी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून भाजपाने या जागेवरती कब्जा केलेला आहे. मुस्लिम तसंच ब्राह्मण, वैश्य आणि अनुसूचित जातींचे मतदार इथे निर्णायक भूमिका बजावतात आणि राजनाथ सिंग हे आता आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघालेले आहेत. मोठ्या प्रमाणात इथे शक्ती प्रदर्शन केलं जात आहे आणि त्यानंतर आपला उमेदवारी अर्ज आपला ते दाखल करतील. देवदर्शन करून त्यांनी आपला रोड शो सुरू केलेला आहे. हे शक्ती प्रदर्शन सुरू झालेलं आहे आणि बारा वाजता तो ते आपला अर्ज दाखल करतील. आणि सध्या आपण ही दृश्य बघतोय, एकीकडे शक्ती प्रदर्शनाची आणि एकीकडे देवदर्शन घेत असल्याची.
मोठ्या संख्येनं या ठिकाणी भाजपाचे कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहेत शक्ती प्रदर्शनाच्या निमित्तानं. आणि राजनाथ सिंग आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सध्या निघालेले आहेत. भव्य रोड शो या ठिकाणी पाहायला मिळतोय. लखनौमधून आपला उमेदवारी अर्ज ते दाखल करणार आहेत. लखनौची जागा हाय प्रोफाईल समजली जाते आणि इथे समाजवादी पार्टी आणि बसपाला कधी विजय मिळालेला नाहीये. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून भाजपानंच या जागेवर कब्जा केलेला आहे आणि ह्या निमित्तानं आता लखनौमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राजनाथ सिंग निघालेले आहेत.